गेल्या सात महिन्यांपासून उभारलेल्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला मोठं यश आलंय. सरकारनं जरांगेंच्या सर्व मागण्या मान्य केल्या आणि मराठा समाजाने एकच जल्लोष करत वाशीमध्ये गुलाल उधळून उत्सव साजरा केला. सरकारचं शिष्टमंडळ पहाटे जी आर घेऊन जरांगे पाटलांकडे आले. दरम्यान आज राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde दहाच्या सुमारास नवी मुंबईतील वाशी येथे दाखल झाले आणि त्यांच्या उपस्थितीत manoj jarange patil यांनी उपोषण सोडले. वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज ही एक मोठी विजय सभा पार पडली. त्या सभेच्या स्टेजवर चक्क मुख्यमंत्री eknath shinde यांची उपस्थिती लक्षणीय ठरली, कारण पहिल्यांदा असा कोणता नेता मराठ्यांच्या ऑफिशियल सभेच्या स्टेजवर दिसला. दरम्यान पहाटे पत्रकारांशी बोलताना Jarange Patil यांनी मुख्यमंत्र्यांबद्दल एक वक्तव्य केलं होतं. ते असं की मुख्यमंत्री eknath shinde यांनी चांगलं काम केलंय, त्यांनी दिलेला शब्द पाळलाय, आमच्या मागण्या मान्य करण्यात आल्यात आणि आता आमचा विरोध संपलाय. या जरांगे पाटलांच्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागल्या. म्हणजे आता झालंय काय, तर मराठा चेहरा आणि दिलेला शब्द पाळला म्हणून मुख्यमंत्री eknath shinde हे चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. म्हणजे maratha arakshan खेचून आणलं म्हणून मुख्यमंत्री eknath शिंदेंचं कौतुक केलं जाते. त्यामुळे मराठा समाजात त्यांच्या प्रती एक सॉफ्ट कॉर्नर तयार झालाय आणि त्याचा फटका उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या लोकांमधील सिंपतीला बसलेला दिसतोय. आता हीच परिस्थिती राहिली तर येत्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा नेमकी कशी असणार हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.